Hi guys, good morning. तर सकाळची सुरुवात झाली आहे आणि काय बोलू आता, बोलायला पण कळत नाही काय बोलायला खरं सांगू. तर मी फेसबुकवर <laughs> रील बघितली, तर काय हेच काय नाव नाही माहिती मला, तर ती मस्त बोलते, काय बोलू आता. तसंच मला पण होतं, काय बोलू आता. शिवान्या तर सारखी म्हणत राहते, काय झालं का, काय बोलू आता, काय बोलू आता, येडच लागल्यासारखं झालं ते, काय बोलू आता, <laughs> सारखं तोंडात येते मग काय बोलू आता. तर कसे आहेत, काल समर्थाचे कान टोचून आणलेत, तर त्याचे कान खूप दुखते, झोपलाय आता जोईत. आणि शिवण्या गेली क्लासला. माझं चालू आहे शिवण्याचा डब्बा बनवायचं, सकाळचं आवरले बाकीचं काम, पण आता शिवण्याचा डब्बा बनवायचा, भरपूर काम बाकी, दिवस पुरत नाही कामाला, छोटं बाळ म्हटल्याच्या नंतर तर चालूच असतं. आणि कान टोचल्याच्या नंतर तुमच्याकडं काय म्हणजे काय लावतात, कशाने लवकर बरं होतं ते कमेंट करून नक्की सांगा. मी तर लावलं आहे खोबऱ्याचं तेल आणि हळद लावली आहे बाळाच्या कानाला, तरी पण मग एकदा कमेंट करून सांगा तुम्ही काय लावत असता, मग मी पण प्रयत्न करीन ते लावायचा आणि कान लवकर बरे करण्याचा. तर माझ्या चॅनलवर व्हिडिओ बघत असाल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझं चॅनल लवकर ग्रो होण्यासाठी मदत करा. आणि आपण चॅलेंज ठेवलेलं आहे, जे आपलं व्हिडिओ बघून व्हिडिओमध्ये कमेंट करण आणि व्हिडिओमध्ये कमेंट करून त्याला ज्या ज्या कमेंटला जास्त लाईक असतील त्या म्हणजे त्या व्यक्तीला आपण काहीतरी गिफ्ट पाठवणार आहे. तर त्याच्या ॲड्रेसवर कमेंट त्यांच्याकडून ॲड्रेस घेऊन त्यांच्या ॲड्रेसवर गिफ्ट पाठवणार आहे. तर आणि 1000 सबस्क्रायबर करायचे आहेत आपल्याला, तर नक्की मदत करा आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा. जेवढं कॅमेरा मागं विचार करतो बोलन तेवढं कॅमेरासमोर बोलणं खरंच सोपं नाही आहे. पहिलं मस्त वाटायचं हे करू ते करू. माझं पहिलं चॅनल बंद झालं, जवळजवळ मी किती 8-9 महिने झाले व्हिडिओ बनायचं बंद केलं होतं, काही व्हिडिओ नव्हते पोस्ट करत, काही नाही. पण आता मी कंटिन्युअली व्हिडिओ बनवते आणि बोलता बोलता सवय लागेल. आता कॅमेरापुढची सवय गेली माझी, तर समजून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Thank you, bye bye.